प्रकारचे हल्ले होतात. आता चार पाच दिवस झाले आमची दोन बकरं खाली. सात आठ महिन्यापूर्वी आमच्या धनगराचं पोरगं खाली इथं. त्याचा बिबट्या जसा त्रास देतो ना आम्हाला रात्रीचं काय टायमाला रात्र रात्र झो झोप नसते आम्हाला. काय काय टायमाला आलं तर बकरं घेऊन जातो, कधी कधी बकरं आमची सुटून पळात्या. तरी पण याच्यावर काही अजून सरकारने आम्हाला काही हे केलं नाही अजून. त्याच्यानंतर आमची कुत्रे प दोन चार जणांची कुत्री खाली. परवा दिवशी एक कुत्रं नेलं आमच्या इथून शेजारून. तरी पण आता या बिबट्यावर काही पर्याय काढेल सरकार, काही पर्यायच काढेना. दादा बोलले मी मग तुम्हाला लाईट देतो, तंबू देतो, बॅटरी देतो. त्या गोष्टीला सहा महिने झाले कमीत कमी, अजून आम्हाला याच्यावर काही हेच भेटलं नाही.
आम्ही नारायणगाव या ठिकाणी तिसरी पिढी चालू आहे आता आमची. मेंढपाळ हा आमचा व्यवसाय आहे. आमचा आजोबांनी तेच केलं, वडिलांनी तेच केलं, आम्ही तेच करतो आहे. आम्ही रात्रीचे बकरं कोंडल्यानंतर दहा साडेदहाच्या पुढं इकडं सगळं ऊसाचं प्रमाण जादा आहे. जुन्नर तालुका म्हणजे बिबट प्रवण क्षेत्र जास्त आहे इकडं. त्याला लपवणूक फार आहे बिबट्याला इकडं. तर त्यानंतर बिबट्या आल्यावरती असा वाघोर शिरतो, चार दोन बकरं धरतो किंवा पोरांना हल्ला करतो लहान मुलांना. हे असं आमच्या भोवती सारखं वारंवार घडत असते. त्यानंतर बिबट्या आल्यावर भरपूर प्रमाणात नुकसान होते गायवारीला, जीव जाण्यासुद्धा शक्यता असते. त्या आत्ता मागं शरददादांनी आंदोलन केलं होतं फाट्यावरती, पण त्याचा काय उपयोग आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही अजून. पोरांचे शिक्षण हे आमच्याच्याने पुरेपूर होत नाही हा व्यवसाय असल्यामुळं. आणि इकून तिकून झालं ते आरक्षण नाही आमच्या जातीला, नोकरी फास्ट प जास्तीत जास्त लागत नाही. अडीअडचणी भरपूर येतात. अडाणी समाज असल्यामुळे कागद कागदपत्र जमा करा हे ते शक्य होत नाही. आरक्षणाबाबत पण काही हालचाल झालेली नाही अजून. आम्हाला त्याची गरज आहे. आम्ही पण एक माणूस म्हणून जगतोय, या आशेने सरकारने काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यावा.
जुन्नर हा बिबट प्रवण क्षेत्र आहे. या तालुक्यामध्ये बिबट्याची फार मोठी दहशत आहे आणि या दहशतीपासून धनगर समाज देखील वाचलेला नाही. धनगर हा समाज एक भटका समाज असून भटकंती आणि मेंढीपालन हे त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे आणि या व्यवसायावरच त्यांचं रोजीरोटी पोटपाणी अवलंबून आहे. अनेक पिढ्यांपासून हा धनगर समाज त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय करत असताना त्यांचं जीवनमान मात्र जुन्नर तालुक्यामध्ये धोक्यात आलेलं आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये धनगर समाज हा उघड्यावर राहत असताना बिबट्याने हल्ला करून अनेक वेळा मेंढ्या पळवण्याचे प्रकार, मेंढ्यांना मारण्याचे प्रमाण या जुन्नर तालुक्यामध्ये वेळोवेळी घडले आहे. एवढंच नाही तर मध्यंतरीच्या काळामध्ये जुन्नर तालुक्यातीलच एका धनगराच्या मुलाला देखील बिबट्याने ऊसात नेऊन ठार केले होते. या सगळ्या घटना ताज्या आहेत. धनगर समाज हे सगळं भोगतोय, सोसतोय आणि याच अनुषंगाला धरून जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी या धनगर समाजाला न्याय मिळावा म्हणून कुठेतरी त्यांचं जे आंदोलन केलं आळेफाटा या ठिकाणी, त्या ठिकाणी या धनगर समाजाच्या संदर्भात त्यांनी काही मागण्या केल्या होत्या, परंतु या मागण्या मात्र अजूनही कागदावरच राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे या धनगर समाजाला अजून देखील त्यांच्या ज्या प्राथमिक गरजांच्या ज्या काही आवश्यकता आहेत त्या पण पूर्ण होताना दिसत नाही आहेत. आज देखील रात्रीच्या वेळेस त्यांना एखाद्या चांगल्या टॉर्चची गरज आहे, त्यांना एखाद्या बिबट्यापासून वाचवण्यासाठी आवाज करणाऱ्या बंदुकीची आवश्यकता आहे. या सगळ्या गोष्टी शरददादा सोनवणे यांनी आंदोलनामध्ये धनगर समाजाला मिळवून देईल अशा स्वरूपाची आश्वासनं देखील दिली होती, परंतु ही आश्वासनं मात्र कुठेतरी कागदावरच राहिलेली आहेत आणि हा धनगर समाज आजही या सर्व मागण्यांपासून वंचितच आहे. एकीकडे धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी ऐरणीवर असताना, या ठिकाणी त्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जात असताना जुन्नर तालुक्यामध्ये मात्र रोजच्या जीविताचा प्रश्न, जीवनाचा प्रश्न हा धनगर समाजाचा आता महत्त्वाचा प्रश्न बनलेला आहे. आणि त्यामुळं आम्ही जगायचं, आम्ही देखील मानव आहोत, आम्हाला देखील जगण्याचा अधिकार आहे. आम्ही जरी मेंढरं वळत असलो तरी आम्ही देखील माणसंच आहोत. आमच्याकडे लक्ष देणार का, आमच्या जीवन मरणाकडे लक्ष देणार का, अशा स्वरूपाचा रोखठोक प्रश्न आता हा धनगर समाज विचारायला लागलेला आहे. आणि त्यामुळं मायबाप सरकार या धनगर समाजाकडे लक्ष देणार की केवळ यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि यांच्या मागण्यांच्या मुद्द्यावर केवळ राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करणार, हेच पाहणं गरजेचं ठरणार आहे. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, नारायणगाव.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.